उत्साहाचे पंख लावणी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.
नमस्कार. उंच भरारीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणे अवघड आहे. नात्यांची शिलाई जर स्वार्थाने झाली असेल तर टिकणे अवघड आहे. मागच्या काही भागांपासून आपण हेच बघतोय की आपल्या नात्यांची शिलाई भावनांनी कशी करायची. मागच्या भागात आपण चर्चा करत होतो सासू आणि सून यांच्यामधील नात्याबद्दल. आजही ही चर्चा आपण अशीच पुढे चालू ठेवणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आदरणीय शारदा दीदी. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
दीदी, मागच्या भागात आपण बघितलं की फुल स्टॉप लावणं किंवा लेट गो करणं म्हणजे पूर्णविराम लावणं, झालं ते झालं, आता नव्याने सुरुवात करूयात, हे करणं गरजेचं आहे कुठल्याही नात्यात. तर मग ते कसं करायचं?
हे करणं गरजेचं आहे म्हणजे अति आवश्यक आहे, कारण तुम्ही त्याच विचारांमध्ये ती जर गोष्ट मनामध्ये पकडून ठेवली तर तुम्हाला माहिती आहे हळूहळू मनाचा विचार, मनामध्ये चाललेला जो नकारात्मक विचार आहे तो आपल्या शरीरावरती व्हायला लागतो आणि त्यातनं आपण कळत ना कळत आजारांना आव्हान करत असतो.
हम्म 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 हम्म
मग काही वर्षाने ती सून आहे घरातली किंवा जी सासू आहे त्या एकमेकींना मग दोष द्यायला लागतात की हिच्यामुळेच माझा बीपी वाढलाय.
हम्म हम्म
म्हणजे ती सून आलेली आहे, ठीक आहे, चूक तर ही होणारच आहे आणि होतातच, असं जगामध्ये कोणीच नाही की जे चुकलेलंच नाही आत्तापर्यंत.
हो हां हम्म हम्म
मग चूक झाली तर त्याला स्वीकार करणं आणि फुल स्टॉप ह्या करता लावायचा आहे किंवा ते सोडून ह्या करता द्यायचं आहे की आपलं शरीर पण तर तंदुरुस्त राहिलं पाहिजे ना,
म्हणजे आपल्याला वाटतं पूर्णविराम द्यायचा आहे दुसऱ्यासाठी असं वाटत असतं, पण खरं तर स्वतःसाठी ते करायचं आहे.
स्वतःसाठीच आहे.
हम्म
कारण हळूहळू वय आपलं वाढत जातंय, विचार जे आहेत तेही त्याच्याबरोबर वाढत जातात, ते आसपासच्या ज्या गोष्टी आहेत त्याही वाढत चाललेल्या आहेत.
हम्म
मग तुम्हाला जर पुढे ह्या नात्याला किंवा जीवनाला जर आनंदाने जगायचं असेल तर ह्याच नात्यामध्ये नाही, तुम्ही कुठल्याही नात्यामध्ये घ्या, सोडणं हे आलं पाहिजे.
हम्म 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 बरोबर.
सोडून दिलं तर तुम्ही ते नातं भरभरून जगू शकाल, आनंदाने जगू शकाल.
बरोबर.
त्याकरता लेट गो करणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे,
ऐकायला तर सोपं वाटतंय की सोडून द्यायचं, पण सारखे ते विचार येतच राहतात. मग त्याच्यासाठी पण एक शक्ती पाहिजे, मानसिक मानसिक शक्ती पाहिजे, मग ती कशी आणायची?
आवश्यकता आहे त्याची. हो, जसं घरात म्हणतात ना, बाळाचे कान सोनारानेच टोचले पाहिजे, तसं ह्या गोष्टी सांगण्यासाठी सुद्धा आपल्याला अशी लोकं पाहिजे की ज्यांची त्यामध्ये एक मास्टरकी आहे किंवा शुभभावना आहे.
हम्म. <chuckles> हम्म.
कधी कधी काही घरांमध्ये मुलीला वडील खूप छान समजावून सांगतात की जसं एक छोटीशी स्टोरी मी वाचली की जी मुलगी आहे ती सासरी गेली, पण सासूचं सुनेचं तसं त्या दोघीही खूप छान, जसं मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं, दोघीही खूप छान, सगळ्यांसाठी छान, पण त्या दोघींमध्ये वाद आणि असंच काहीतरी मनामध्ये ठेवणं किंवा सासू नकोच आहे, ही कशाला माझ्या जीवनात आली आहे.
हम्म. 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 हम्म.
मग ती आपल्या वडिलांकडे गेली आणि वडिलांना सांगितलं की काही झालं तरी सासू मला मला नकोच आहे माझ्या जीवनामध्ये. मग वडील तिला विचारतात काय करायचं, तर ते म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात, आयुर्वेदिक डॉक्टर आहात ना, तर मला असं औषध द्या की मी ते सासूला खाऊ घालेल आणि मग ती मरून जाईल.
हम्म. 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 असं ती म्हणली.
हां, असं ती मुलगी आपल्या वडिलांना म्हणते. तर तो वडील म्हणाले, अगं मग ती मरून गेल्यानंतर जेव्हा टेस्ट होईल तर शेवट परत काय येणार, तुझ्याकडेच येणार ना, सासूही गेली आणि तुलाही जेलमध्ये जावं लागेल, मग तू ह्यातनं साध्य काय केलं?
अच्छा. हां. हां.
मग ती म्हणते नाही चालेल मला ते. मग वडील म्हणतात ठीक आहे, काय हरकत नाही, मी तुला औषध देतो, पण हे खूप थोडं थोडं द्यायचं, जेवणातनं खूप थोडं थोडं द्यायचं आणि सासूसाठी ना थोडंसं मनामध्ये प्रेम तयार करायचं की तिलाही वाटलं नाही पाहिजे की हे काय करतोय, असं काही होतंय माझ्याकडनं किंवा मी जाणून बुजून करते.
हम्म. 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 हम्म.
मग सासूची थोडी सेवा चालू करतो, कारण ती तशीही जाणारच आहे ना, तर ते मुलीला फार पटतं.
हम्म. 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 हम्म.
तर ती औषध घेते आणि घरी तिच्या सासरी जाते.
हम्म.
आता ती काय करते, रोज तो विचार आहे की आता सासू मला सोडून जाणार आहे, तिचा मृत्यू होणार आहे, म्हणून थोडं औषध त्या जेवणामध्ये घालते.
हम्म.
आणि आता ती रोज जेवण बनवायला लागली, घरातलं जे भोजन आहे ते स्वतः तयार करायला लागली आणि इतकं प्रेमाने ते सासूला द्यायला लागते.
हम्म. हम्म.
तर हळूहळू तिच्यामध्ये परिवर्तन यायला लागतंय.
अच्छा.
जी पहिला कटुभाव होता ना, आता तो कटुभाव नाहीये, कारण ती स्वतः सेवा करायला लागली, द्यायला लागली.
हां.
आणि मनात एक विचार आहे की आता ही सासू जाणार आहे माझ्या जीवनातनं.
हम्म.
म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्या जीवनातनं जाणार असेल किंवा मिळवायची असेल तर त्याच्यासाठी आपण कळत न कळत एक आव्हान करत असतो किंवा त्याच्यासाठी एक प्रेम तयार होत असतं.
हम्म.
मग एक दिवस तिच्या मनात येतं की मी हे किती पाप करते, हे किती वाईट काम करते.
हम्म.
मग ती वडिलांकडे जाते आणि वडिलांना सांगते की मला माझी सासू गेलेली चालणार नाही, मला सासू हवी आहे, माझ्या जीवनामध्ये पाहिजे, खूप मोठं स्थान आहे त्यांचं.
हम्म. हम्म. हम्म.
वडील म्हणतात नक्की पाहिजे तुला, बघ विचार कर.
हम्म. हम्म.
ती म्हणते हो नक्की पाहिजे.
वडील सांगतात, अगं ते विष नव्हतंच मुळी, ते फक्त एक साधी पावडर होती, आयुर्वेदिक पावडर, आणि ती तुला मी देत होतो, पण त्याचबरोबर तुला ही पण एक शिकवण दिली की तू स्वतः सेवा करायला लाग.
विष नव्हतं. हं. <chuckles> हं.
म्हणजे सेवा भावनेतनं सुद्धा आपल्या आतले जे विचार आहे ते बदलायला लागतात.
हं. हं.
मग आपण जर स्वतःहून थोडंफार काही गोष्टी दिल्या तर काय फरक पडतोय?
बरोबर.
आणि ज्यावेळेस द्यायला लागतो ना, तर देता देता ऑटोमॅटिक आपल्याला त्यातनं काहीतरी मिळायला लागतं. काहीतरी म्हणजे काय, एक तर आनंद मिळायला लागतो, आशीर्वाद मिळायला लागतात, चार लोक बघतात ते त्यांना सुद्धा छान वाटतं, ते सुद्धा कौतुक करायला लागतात.
हं. हं, बरोबर.
पण काय काय ठिकाणी असं होतं की सून करतेच आहे किंवा सासू करतेच आहे आणि त्याचं कोणाला काहीही घेणं देणं नाहीये.
हं. हो.
मग तिथे पण आपण थोडंसं खाली खाली येतो की मग मी कशाला करायचं, माझं काय एवढंच काम आहे का, मला माझं आयुष्य आहे.
<chuckles> हं.
कोणी असू द्या, सासू असू द्या, सून असू द्या, किंवा कधी कधी असं होतं ना, सासू घरातलं काहीच सुनेला द्यायला तयार नसते.
हं.
काहीच म्हणजे कसं अथॉरिटी, हां, की माझं घर आहे, ही आत्ताच आली आहे, मी इतका मोठा संसार उभा केलाय आणि मी हिच्या हातात देऊ.
हां. हं.
मग काय होतं, तीन महिने तो सिलेंडर जात होता, आता सून आल्यानंतर तो सिलेंडर आहे दोनच महिने जातोय.
हां.
मग सासू तिथे पण सुनेला ऐकवायला लागते, बघ तू, मी होते, मी संसार असा करत होते, हे करत होते. ठीक आहे ना, तुम्ही ज्यावेळेस करत होता त्यावेळेस सून नव्हती ना.
हं.
आज एक मेंबर तुमच्या घरात वाढलंय, त्यामुळे पाहुणे येणं जाणं वाढलंय, हे पण तर लक्षात घ्यायला पाहिजे ना.
हं. हं.
फक्त माझ्या काळातलं आणि तुझ्या काळातलं, मी असं करते आणि तू असं करते, ह्या गोष्टी बाजूला ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं, अशी तुलना नाही केली पाहिजे.
नाही,
तो काळ वेगळा, हा काळ वेगळा, कितीतरी गोष्टी बदलतात.
तुम्ही सोडून द्यायला ज्यावेळेस लागतात ना, त्यावेळेस तुमच्या एकमेकांबद्दल प्रेम भावना जागृत व्हायला लागतात.
बरोबर, म्हणजे ते सोडूनच कसं द्यायचं? म्हणजे त्याच्यासाठी ती शक्ती कशी जागृत करायची? कारण ते अवघड वाटतंय.
राजयोगा मेडिटेशन हे जे आहे हे तुम्हाला आतून स्ट्रॉंग बनवेल.
हं.
योग्य काय अयोग्य काय हे तुम्हाला लक्षात यायला लागेल. आणि ज्यावेळेस तुम्हीच आतून शक्तिशाली झालेले आहात तर लेट गो करणं तुम्हाला काहीच अवघड नाहीये.
अच्छा. हं.
त्या गोष्टीला सोडून देणं, त्या गोष्टीला फुल स्टॉप लावणं की हो ठीक आहे, काय हरकत नाहीये, तुम्ही खूप सहजरित्या कराल.
अच्छा.
कारण राजयोगा मेडिटेशन आपल्याला खूप आतून शक्ती देत असतो आणि त्याचबरोबर ज्ञानाचा सुद्धा आपल्यामध्ये विकास व्हायला लागतो.
अच्छा. हं.
कारण ज्ञानाचा अभाव असल्यामुळेच ह्या गोष्टी आपल्या समोर येतात.
अगदी.
मग अज्ञान म्हणजे काय, तर अंधकार. जसं अंधारात आपण चालतोय, एखादी दोरी जरी आपल्या पायाला लागली ना तरी आपण साप म्हणून घाबरू शकतो.
हं. हं. हां.
पण तिथे प्रकाश असेल, साप जरी असेल तर तुम्ही एकदम व्यवस्थित शांत राहाल की हा साप चाललेला आहे, त्याला जाऊ द्याल, किंवा तो तिथेच बसलेला आहे तर तुम्ही कोणाला तरी सांगाल की अरे असे ह्या ठिकाणी साप आहे.
हो. हं. हं. हं.
म्हणजे ज्ञान आपल्या जीवनामध्ये येणं म्हणजे काय, ज्या आपल्या आसपास ज्या गोष्टी घडतात ते जे काही समस्या आहेत ह्यांचं समाधान कसं करायचं, ह्या गोष्टींना आपण कशा पद्धतीने हँडल करायचं, ह्याचं ज्ञान आपल्याकडे येतं.
हं. हं. हं.
कारण आपण जे बघतोय ना तसं नाहीये. मग आपल्या आसपास खूप गोष्टी घडतात ते आपल्या जीवनामध्ये समस्या आहे, आपण समस्येला पकडून ठेवतो.
हं.
त्या समस्येवरती समाधान प्राप्त करण्यासाठी देखील आपल्याला विशिष्ट ज्ञानाची गरज आहे.
हं.
मग हे ज्ञान आपल्याला राजयोगा मेडिटेशनमधून नक्कीच मिळेल.
दीदी, म्हणजे असं लक्षात येतंय की राजयोगानी एक समज मिळते, स्पष्टता येते, परिस्थितींना सामोरं जाण्याची शक्ती प्राप्त होते. तर राजयोगानी अजून काय प्राप्ती होते? या ज्ञान मिळाल्यावर अजून काय मिळतं?
ज्ञान जसं आता तुम्ही बोललात ना की समजतंय, परंतु ते आणायचं कसं जीवनामध्ये, प्रॅक्टिकल, हां प्रॅक्टिकल आणायचं कसं जीवनामध्ये की मला हे सोडायचं आहे, मला हा फुल स्टॉप लावायचा आहे.
हं, हं. हां. हं, प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन. हां. हां. हं.
पण ती व्यक्ती बघितल्यानंतर किंवा ते कर्म आठवल्यानंतर किंवा ते शब्द आठवल्यानंतर परत आतून भरून येतंय,
हं, हं.
दुखावलं जातंय आणि हां घडलेल्या असतील गोष्टी, हां त्या मला सोडायच्या आहे.
पूर्वी काय घडलेलं असेल ते आठवून. हां, हां.
तर ती शक्ती येण्यासाठी जसं मी सांगितलं ना राजयोगा मेडिटेशन, त्यातून आपल्याला ज्ञान प्राप्त होतं.
हां. हां.
मग हे ज्ञान असं आहे की जसं आता ती सून त्या घरामध्ये आली, ही पूर्वजन्मी पण एखादं असू शकतं, मी तिची सून असू शकेल, ती माझी सासू असेल.
हं. हां.
आता ती सासू होती मागच्या जन्मामध्ये, आज ती ह्या ठिकाणी सून बनून आली.
हं, हं.
म्हणजे पूर्वजन्माचं पण आपलं नातं आहे, देणं घेणं आहे.
हां, बरोबर. अच्छा.
प्रत्येकजण आपला पार्ट इथे प्ले करत आहे किंवा पार्ट करत आहे.
हां.
मग सून आहे, सासू आहे, ह्या सगळ्या.
हं, हं.
मग ह्या ज्ञानाचा उपयोग अशाही पद्धतीने होतोय की ठीक आहे, आता आम्ही दोघी सासू सुना झालेलो आहोत, तर आता आम्ही जे आमचं काही देणं घेणं आहे, हां आता सुनेला तर मी काय तिच्या घरी सोडून येणार नाही आहे, ती माझ्याकडेच असणार आहे, किंवा मी काय आता इथून कुठे जाऊ, म्हातारी झाले काय करू, त्यापेक्षा ठीक आहे ना, मी तिला आपलं सांभाळून घेईल, हां मी थोडी शांत राहील, हां तिला जास्त राग येतो किंवा ह्या गोष्टीने मग मी तिथे इंटरफिअर नाही करणार, मी शांत राहील.
हं. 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 हं.
किंवा सून पण जर राजयोगा मेडिटेशन करत असेल तर ती पण विचार करते की अरे त्यांनी खूप सहन केलंय, शून्यातनं त्यांनी हे निर्माण केलेलं आहे, तर त्यांचाही तो अधिकार आहे आणि त्या तशाही मोठ्या आहेत, तर त्या बोलल्यात तर एवढं काही नाहीये, तो त्यांचा रोल त्या छान प्ले करतात ते, आणि मला माझा रोल प्ले करायचा आहे.
हं. हं.
म्हणजे हे समजायला लागतं, त्यातनं जी भूमिका आहे प्रत्येकाची ती लक्षात यायला लागते. आता एक तर सासू सून मी अशी बघितली जे राजयोगाची प्रॅक्टिस करतात ते
हां.
की त्या जे भोजन असतं, तर प्रोग्राम होता सेंटरला आणि आम्ही त्या ठिकाणी प्रोग्राम करता गेलो होतो, तर आम्ही सगळेजण जेवण करायला बसलेलो आणि आमच्या अपोजिट साईडला त्या आमचं एक थोड्या वेळाने लक्ष गेलं, ते त्या दोघी एकाच ताटामध्ये जेवण करत होत्या.
हां. अच्छा.
अक्षरशः म्हणजे आम्ही ज्या बहिणी बसलेलो होतो की आमच्यात असं बोलणं झालं की अरे त्यांचा फोटो काढून घ्या, कारण आजकाल सासू सुना एका ताटामध्ये जेवणं म्हणजे अशक्यच आहे.
हां. अशक्यच वाटतं. हो.
पण त्या ठिकाणी आणि त्या दोघीही राजयोगा मेडिटेशनची प्रॅक्टिस करतात ते.
हम्म.
तर आम्ही त्यांना विचारलं की इतकं म्हणजे तुम्ही एकमेकींना कसं काय एवढं छान
इतका प्रेमभाव कसा आहे दोघींमध्ये?
हा हा प्रेमभाव कसा आहे, तर त्यांनी सांगितलं होतं आमच्यामध्ये पण अगोदर असं थोडं थोडं, जास्त नाही, थोडं थोडं होतं.
हम्म. हम्म हम्म.
पण ज्यावेळेस आम्ही ही प्रॅक्टिस करायला लागल्यानंतर आणखीन आम्हाला लक्षात आलं की अरे हे तर फक्त एक रोल आहे हा सासूचा सुनेचा, पण ॲक्च्युअल आपण तर आत्मिक भावनेने ज्यावेळेस बघतो तर तुम्ही पण एक पवित्र आत्मा आहात आणि मी सुद्धा एक पवित्र आत्मा आहे.
हां. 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 हम्म.
मग जर आपल्या आत्म्यांमध्ये इतकं छान गुण आहे, शक्ती आहे, तर मग आपण का वरच्या गोष्टींना बघायचं?
हां. हां. हम्म. वा.
तर म्हणजे ही ह्यातनं शक्ती पण मिळते, कारण समज आहे पण ते आणणं जीवनामध्ये, ते इम्प्लिमेंट करणं तिथे कमी पडतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण राजयोगा प्रॅक्टिसने ती शक्ती पण आपल्याला मिळते. मग कोणाची हिंमत आहे की तुमची बाहेर जाऊन कमजोरी सांगणं?
हम्म.
सांगूच शकत नाहीये, कारण ते नातं असंच व्यवहारातनं हळूहळू हळू बनत जातं. जसं तुम्ही एक शिलाईचं उदाहरण दिलं की त्यामध्ये ती शिलाई करण्यासाठी त्या नात्यामध्ये भावना असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. भावना असणं गरजेचं.
आज आपण आहे ना वस्तूला सगळ्यात जास्त महत्त्व देतोय, माणसांना तेवढं महत्त्व नाही देते.
हम्म. बरोबर.
वस्तू ही वापरण्याची आहे आणि माणसं हे जीवाला जीव लावण्यासाठी आहे.
हम्म. हम्म.
पण आज असं झालंय का वस्तूला जीव लावला जातोय आणि माणसांना वापरलं जातंय.
हम्म.
मग तिथे पण नात्यांमध्ये खूप कटुता येत जाते.
हम्म. हम्म.
त्यामुळे समाधानासाठी आपल्याला ना त्या समस्येकडे लक्ष न देता पण त्या समस्येतून बाहेर कसं पडता येईल, आपण फक्त त्याला पकडून ठेवतो. हे तुझ्यामुळेच झालं, हे तू आली म्हणूनच झाली.
हम्म. हम्म.
ठीक आहे, झालंय ते कोणामुळेही होऊ द्या, पण आता त्या समस्येमधून मला बाहेर पडायचंय. मग बाहेर पडण्यासाठी सुद्धा शक्तीची गरज आहे. मग ही शक्ती राजयोग मेडिटेशनची प्रॅक्टिस तुम्ही जशी जशी सखोलतेने करत जा, आणि ह्याच्यासाठी काही तुम्हाला घरदार सोडायची गरज नाहीये.
हम्म, हम्म. हम्म.
तुमच्या चोवीस तासाच्या दिवसामध्ये हे थोडा वेळ तुम्हाला प्रॅक्टिस करायची. जसं मागे पण आपण एक कर्मयोग म्हणून म्हटलो किंवा बघितलं, तर कर्म करत असताना जसं तुम्ही जेवण बनवता, ते घरातल्या सगळ्या लोकांसाठी जेवण तुम्हाला बनवायचंच आहे, मग ते जर तुम्ही आनंदाने बनवलं तर, कारण आपल्या मनातल्या विचारांचा परिणाम त्या अन्नावरती होतोय.
हम्म. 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 हम्म.
मग तुम्ही आनंदाने जर बनवलं, मग घरातले जेही सदस्य आहेत त्यांना कसलं काही टेन्शन असेल, काही खालीवर झालेलं असेल, तर हे जेवण ते ज्यावेळेस करतील त्यांचं ते टेन्शन दूर होईल आणि त्यांच्या मनामध्ये आनंद निर्माण होईल.
हम्म. म्हणजे इतकी शक्ती त्या भोजनात येऊ शकते.
आहे तेवढी शक्ती आहे, पण ती शक्ती त्या गृहिणीने त्या अन्नामध्ये तेवढ्या आनंदाने, प्रेमाने, संतुष्ट मनाने करणं गरजेचं आहे.
हां. हम्म.
नाही तर मग काय होतं, जेवण बनवतोय, इकडे फोनवरती बोलतोय, तिकडे कोणाला तरी रागवलं जातंय, तर काय नाही तर गॉसिप चालू आहे, अशा खूप काही गोष्टी चालत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्या अन्नामध्ये पण मग चव येत नाही,
आणि ती नकारात्मक ऊर्जा सगळी त्याच्यात जाते.
त्यात जाते. हां, मग जेवण करायला बसल्यानंतर अपेक्षा असते की जेवण छान झालंय म्हणावं, मग तिथे छान शब्द येतच नाही.
हम्म. हम्म.
मग परत तुम्ही एक नकारात्मक ऊर्जेमध्ये बनवलंच आहे.
हम्म.
खाणारेही जे आहेत ते अगोदरच काहीतरी टेन्शनमध्ये आहे, आता तुम्ही त्यांना वाढलं आहे, ते जेवायला बसले तर स्वतःहून विचार कसं झालंय, आता ती व्यक्ती पहिलीच डाऊन आहे, त्यात आणखीन डाऊन होते.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यातनं आपल्याला जे एक ॲक्शन ज्याला आपण म्हणतो, तर तिथे रिॲक्शन येते.
हम्म. म्हणजे भोजन बनवताना पण किती सतर्क राहिलं पाहिजे गृहिणीने.
राहायला पाहिजे. हो, हे घरातल्या गृहिणीने, मग ती सासू असेल किंवा सून असेल, मग दोघींनी मिळून जर आनंदाने केलं तर खरंच त्या घरामध्ये स्वर्ग तयार होईलच की.
बरोबर. हम्म. बरोबर. अगदी.
हं, सगळं आनंदाने त्या घरामध्ये एकमेकांच्या संवाद निर्माण होईल, नात्यांमध्ये येतील, आणि जो स्वार्थ आहे तो दूरच राहील.
हम्म. बरं.
निस्वार्थ भावनेने एकमेकांसाठी टाइम देतील. त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये राजयोगा मेडिटेशन ह्याचा खूप मोठा एक रोल आहे.
हम्म.
म्हणजे मी तर असं म्हणेल की एकदा तरी राजयोगा मेडिटेशन हे प्रत्येक गृहिणीने समजून घ्यायला पाहिजे.
हम्म.
शिकणं हा शब्द नाही मी वापरणार, पण समजून घ्यायला पाहिजे की नक्की काय आहे.
हम्म. अच्छा.
आणि ते समजून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये ते व्यवहार करताना वापरू शकता.
हम्म.
आणि जिथे आपल्याला असं वाटतं की नाही, इथे माझं हे नातं ठीकच नाही आहे, असे कितीतरी आहेत की ज्यांनी राजयोगा मेडिटेशन समजून घेतलं आणि त्याची प्रॅक्टिस करतात ते, आणि त्यातून सगळी नाती जी आहे ही छान ते घनिष्ठ बनवतात ते.
हं. हं. दीदी, बऱ्याच गृहिणी, महिला आपल्या सेवा केंद्रावर आल्या असतील, मग त्यांच्या जीवनात कसं परिवर्तन आलंय, असं एखादं उदाहरण, एखादी आठवण तुम्ही सांगू शकाल?
असे खूप उदाहरणं आहेत, कारण ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये म्हणजे पुरुष देखील आहेत, ज्ञान दिलं जातं.
हां. हां. हं.
आता ज्ञान घेत आहेत तर त्यात आम्ही छोटे छोटे वर्कशॉप पण घेत असतो.
हं. अच्छा. हं.
तर ह्या वर्कशॉपमध्ये आम्ही एक वर्षी असा वर्कशॉप घेतला की एक दिवस कंप्लीट मौन, काहीही बोलायचं नाही,
अच्छा. अच्छा. हां.
आणि प्रत्येकाचा एक एक दिवस ठेवला.
हां.
आणि आता गृहिणी म्हणजे महिला आहे आणि बाकी पण आहेत त्यामध्ये, पुरुष पण आहेत, तर आम्ही कंपल्सरी केलं की प्रत्येकाने एक दिवस मौन करायचं, काहीच बोलायचं नाही.
हं. हां. म्हणजे अजिबात काहीच बोलायचं नाही पूर्ण दिवस.
हो, मोबाईलवरती पण बोलायचं नाही, चॅटिंग पण करायचं नाही.
हां. हां.
तर एक दिवस तुम्ही तयारी करा त्याची, घरातल्यांना सांगा की उद्या माझं मौन आहे, त्यामुळे मोबाईल पण मी वापरणार नाही, कोणाचा कॉल आला तर तुम्ही रिसीव्ह करा.
हां. हां. वापरणार नाही. हं.
तर घरातल्यांना थोडं आश्चर्य वाटत होतं, ते कुतूहलाने विचारत होते, तू खरंच बोलणार नाही का उद्या?
हां.
कारण घरात आवाज आहे ना.
हो.
ते म्हणे हो, आम्हाला वर्कशॉपमध्ये हे टास्क आहे की आम्हाला करायचा, हा अभ्यास करायचा आहे.
हां. कळलं. हं.
तर ठीक आहे, मग एक एक महिलेचा नंबर लागला, मग आम्ही त्यांना छान तिलक देत होतो, सायलेन्सचा बॅच लावायचो आणि एक फ्रूट पण द्यायचो की जेणेकरून त्यांचा उमंग उत्साह वाढेल आणि तो बनून राहील असं.
हां. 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 हां, हां.
आता ही लोकं गेल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांना अनुभव विचारत होतो, तर जवळजवळ नव्वद टक्के गृहिणी ज्या आहेत, मग त्या सासू असू द्या किंवा सून असू द्या किंवा दोघी असू द्या, तर हे एक लक्षात आलं की त्या घरातली ती व्यक्ती जी मेन व्यक्ती आहे ती ज्यावेळेस मौन करते त्यावेळेस घरामध्ये शांतता आहे.
हं. हां. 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 हां.
म्हणजे असं वाटत होतं की मी घ घरात आहे म्हणून घर चालतंय आणि खूप छान आहे.
हं. हां, हां.
आतापर्यंत हा भ्रम होता, पण ज्या दिवशी त्यांनी मौन केलं त्यावेळेस लक्षात आलं की अरे मीच जास्त अशांतता निर्माण करते.
हां. हं. हां.
तर घरातल्यांना सुद्धा ते एक छान पण वाटलं, शांत न राहणारी व्यक्ती जी आहे आणि आज चोवीस तास शांत आहे.
हां. हां. हं.
म्हणजे जसं म्हणतात ना की शंभर पुरुष एकत्र छान राहतील पण दोन महिला शांत राहू शकत नाही.
पण एक दिवस मौन की ज्याची कधी प्रॅक्टिस केलेली नाहीये, दूर दूरपर्यंत विचार केला नाही, पण राजयोगा मेडिटेशनच्या प्रॅक्टिसनी कुठेतरी एक कॉन्फिडन्स आला की हो, करून तर बघूया.
हम्म. आणि मग त्यांना ते जाणवलं की किती व्यर्थ आपण बोलत असतो.
आणि घरामध्ये माझाच आवाज असतो.
आणि हा
घरातल्या लोकांनाही ते फार आवडलं.
हम्म.
त्यांनी सांगितलं की तुम्ही हा वर्कशॉप नेहमी करत जा. म्हणजे स्वतःला मौन केल्यामुळे स्वतःला वेळ देण्यात आला, स्वतःबद्दल विचार करण्यात आला.
हां.
आणि ह्यात आणखीन एक गोष्ट अशी झाली की घरातल्या लोकांना ना ऑब्झर्व करण्यात आलं, कारण कामं कमी होतात, ते
हां. हम्म. हम्म.
काम करून वेळ मिळतोय, कारण कोणाशी बोलायचं नाही ना, कामं तेवढीच आहे. हेही एक लक्षात आलं की मी रोज जी कामं करते आजही तेच काम करते, पण आज पटपट कामं आटपली.
हम्म. हम्म. म्हणजे जो व्यर्थ वेळ जात होता तो पण आता जात नाहीये, कमी वेळात जास्त कामं झाली.
त्या चोवीस तासामध्ये हे लक्षात आलं, कारण काम करत असताना आपण मोबाईलवरती बोलत असतो, मध्येच कोणाशी कोणी आलं की त्याच्याशी गप्पा मारत बसतो, आणखीन काहीतरी कामात कामं काढत असतो. पण मौन असल्यानंतर हे लक्षात आलं की आपला बोलण्यात किती वेळ जातोय आणि आपल्याकडे कितीतरी वेळ मिळतोय, कारण त्या दिवशी टीव्ही पण बघायचा नाहीये.
हम्म. अच्छा.
हो, न्यूजपेपर पण वाचायचं नाहीये, की जिथून निगेटिव्ह इन्फॉर्मेशन मिळते ते काहीही कलेक्शन करायचं नाहीये.
अच्छा. ओके. हम्म. म्हणजे असा एखादा प्रयोग आपल्या गृहिणी पण करू शकतात की आठवड्यातनं एक दिवस मौन.
आरामशीर, हा, आठवड्यातून नाही झालं तरी महिन्यातनं एखादं.
अच्छा, महिन्यातनं एकदा केलं तरी खूप आहे, बरोबर.
हम्म. आणि चोवीस तास न करता चार तासाचं ठेवा, एक तासाचं ठेवा.
अच्छा, ही पण एक छान आयडिया आहे की अगदी चोवीस तास नाही जमलं तर चार तास करा, आठ तास करा, पण प्रयत्न करा.
हो हो, किंवा संध्याकाळी दोन तास करा.
हम्म.
हा, तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळतोय.
हम्म.
पण मौन करायचं म्हणजे लक्ष पाहिजे समोर.
हम्म. हम्म.
कारण कधी कधी काही गृहिणी हे पण म्हणतात की आमच्या घरात कोणीच नाहीये, माझं तर तसंही मौनच होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मौन त्याला नाही म्हटलं जात. मौन करायचं म्हणजे एक लक्ष पाहिजे की हे मी मौन कशासाठी करते.
हम्म. हम्म.
जसं आपण उपवास करतो, तर उपवास का करतोय?
हम्म.
मग सांगतात आज चतुर्थी आहे, आज प्रदोष आहे, आज एकादशी आहे, म्हणजे काहीतरी लक्ष आहे म्हणून तुम्ही ते उपवास करता ते.
हम्म. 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 हम्म.
मग इथे मौन म्हणजे सुद्धा हा उपवास आहे.
हम्म.
तर सुरुवातीला आपल्याला फक्त आपलं मुख बंद राहायला पाहिजे, पण मनामध्ये खूप विचार चालत असतात.
हम्म. हो.
आणि अशा वेळेस तर काही काहींचा हाही अनुभव आम्हाला बघण्यात आला की त्यांना खूप झोप येत होती.
हम्म. अच्छा.
हम्म कारण तुम्हाला आता बोलायचं नाहीये ना, आणि विचार पण कमी झालेत ना.
हां. हां. हम्म.
तुमची जी पेंडिंग झोप होती, जी राहिलेली झोप होती, उरलेली झोप होती, ती झोप आता इथे येते आणि इतकी गाढ झोप लागलीये.
हां. हां. अच्छा. हां.
म्हणजे झोपणं हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे.
हम्म.
जसं राजयोगा मेडिटेशन आपल्या आत्म्याला चार्ज करण्यासाठी आहे, त्याला शक्ती देण्यासाठी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ही झोपसुद्धा आपल्या शरीराला आवश्यक तेवढी दिलीच पाहिजे. जसं मोबाईल तुम्ही रोज चार्ज करतात, मग तुम्ही मोबाईल वापरू शकतात, तसं शरीराला चार्ज करणं म्हणजे झोप.
हम्म. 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 हम्म.
ती तुमची झोप जर व्यवस्थित झाली तर तुम्ही दुसऱ्या दिवशी व्यवस्थित काम करण्यासाठी उभं राहू शकतात.
हम्म. दीदी, आजपर्यंत नुसतं ऐकलं होतं की लेट गो करायला पाहिजे, पूर्णविराम दिला पाहिजे, जुन्या गोष्टींना सोडून दिलं पाहिजे, धरून नाही ठेवलं पाहिजे मनात, पण ते खरंच करायचं कसं ते आज मी जाणलं.
हम्म.
मला खूप छान वाटलं ऐकून आणि बऱ्याच गोड आठवणी पण तुम्ही सांगितल्यात. तर अशा बऱ्याच गोष्टी आज शिकायला मिळाल्या, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
ओम शांती.
सासू पण आईच असते. एक आई जीवन देते तर एक आई जीवन साथी देते. रडत या जगात आले तेव्हा एक आई कुशीत घेते, रडत सासरी गेल्यावर एक आई मिठीत घेते. असं अगदी सुंदर, अगदी गोड सासू सुनेचं नातं कसं बनवायचं हे आपल्या चर्चेतून तुम्हाला नक्कीच कळलं असेल. अशाच एका नात्यावर चर्चा करण्यासाठी भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया Unch Bharari.